ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या एका महत्त्वाच्या विचारावर, म्हणजे त्यांच्या पूर्ण योग संकल्पनेवर बोलणार आहोत.
हं. हो.
अनेकांना योग म्हटलं की फक्त आसनं आठवतात, पण इथे विषय खूप खोल आहे. एका उच्च जाणीवेशी जोडलं जाण्याचा हा मार्ग आहे.
अगदी. पण मग प्रश्न येतो की या धावपळीच्या जगात त्या अनुभवासाठी स्वतःला खुलं कसं करायचं? श्रीअरविंद काय म्हणतात यावर?
हो, आणि हेच तर विशेष आहे. ही केवळ थिअरी नाहीये, म्हणजे केवळ तात्विक चर्चा नाही, ही एक प्रत्यक्ष साधना पद्धती आहे. म्हणजे स्वतःला त्या उच्च अस्तित्वाप्रती कसं तयार करायचं, खुलं करायचं, याची एक प्रक्रियाच त्यांनी दिली आहे.
अच्छा.
आणि ती समजून घेणं गरजेचं आहे मला वाटतं.
तर मग सुरुवात कुठून करायची?
म्हणजे या पूर्ण योगाचं सार काय आहे नक्की? श्रीअरविंद म्हणतात की सार आहे ईश्वरी प्रभावाप्रत स्वतःला खुले राखणे.
खुले राखणे.
ऐकायला सोपं आहे.
हो, पण याचा अर्थ काय? म्हणजे एक प्रकारची आंतरिक स्वीकृती. असं समजा की आपण एका सूक्ष्म अदृश्य प्रवाहासाठी आपलं दार उघडतो आहोत.
हम्म.
आणि मग हा प्रभाव वेगवेगळ्या रूपात जाणवतो. कधी एकदम शांत वाटतं, गाढ शांती.
अच्छा.
कधी एकदम स्पष्ट विचार येतात, ज्ञानाचा प्रकाश मिळाल्यासारखं. कधी काम करायला खूप ऊर्जा शक्ती जाणवते, तर कधी फक्त निखळ आनंद. आणि काही वेळा तर असं वाटतं की प्रत्यक्ष ती दैवी शक्ती आपल्यासोबत आहे, साकार किंवा निराकार रूपात.
म्हणजे हा प्रत्यक्ष अनुभव आहे, केवळ कल्पना नाही.
अगदी, अनुभव घेण्याची गोष्ट ही.
पण अनेकदा असं होतं की लगेच काही अनुभव येत नाही, मग काय? अनेकांना हा प्रश्न पडतोच.
बरोबर. आणि इथेच इथेच श्रद्धेचं आणि एका तीव्र ओढीचं, ज्याला श्रीअरविंद आस म्हणतात, त्याचं महत्त्व येतं.
आस.
हो, जोवर प्रत्यक्ष अनुभव येत नाहीये तोवर त्या शक्तीवर विश्वास ठेवणं आणि आपलं मन, आपलं हृदय तिच्यासाठी खुलं ठेवण्याची तयारी ठेवणं गरजेचे आहे. ही श्रद्धा म्हणजे काहीतरी आंधळेपणाने मांडणं नव्हे, नाही का?
नाही नाही.
तर एका शक्यतेवरचा विश्वास, जणू काही आपण त्या अनुभवासाठी आपल्या आतली जमीन तयार करतो आहोत.
समजलं. म्हणजे श्रद्धा आणि खुलेपणा ही झाली पूर्वतयारी, पण मग कृती काय? म्हणजे प्रत्यक्ष साधनेचे मार्ग कोणते?
हो, तर दोन मुख्य पद्धती त्यांनी सांगितल्या आहेत. पहिली आहे अभीप्सा.
अभीप्सा.
अभीप्सा म्हणजे केवळ इच्छा नाही, ती एक तीव्र एकाग्र तळमळ आहे जी आपल्याला ईश्वराकडे खेचते.
हम्म. हम्म. हम्म.
यालाच काही ठिकाणी धावा किंवा प्रार्थना असंही म्हटलं आहे.
हं.
जी पद्धत आपल्याला जास्त नैसर्गिक वाटेल, सहज वाटेल, ती वापरावी.
अच्छा, म्हणजे त्यात लवचिकता आहे.
हो, अगदी. कोणतीही सक्ती नाहीये.
आणि दुसरा मार्ग?
दुसरा मार्ग आहे एकाग्रतेचा, कॉन्सन्ट्रेशनचा.
हं.
ह्यात काय करायचं तर आपली चेतना, आपलं लक्ष हृदयावर केंद्रित करायचं किंवा काही जण डोक्यावर किंवा डोक्याच्याही वर एका बिंदूवर केंद्रित करतात आणि मग तिथे श्रीमाताजींचं, म्हणजे श्रीअरविंद यांच्या आध्यात्मिक सहकारी, त्यांचं ध्यान करून त्यांना आवाहन करायचं.
हं. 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 हृदयावर किंवा डोक्यावर यात काही फरक आहे?
असं मानलं जातं की हृदयावर लक्ष केंद्रित केल्याने ती भावनिक ओढ, ती भक्ती वाढते आणि डोक्यावर किंवा वर लक्ष केंद्रित करणं हे उच्च मानसिक जागृतीसाठी, म्हणजे हायर कॉन्शियसनेससाठी उपयुक्त ठरतं. पण पुन्हा साधक दोन्ही मार्ग वापरू शकतो किंवा जो त्याला जास्त स्वाभाविक वाटेल तो निवडू शकतो. महत्वाची आहे ती सहजता.
पण एक अडचण येते अनेकांना. ध्यान किंवा एकाग्रता करायला बसलं की विचार खूप येतात, मन शांतच राहत नाही. याचं काय?
हो, अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा. आणि श्रीअरविंद सांगतात की सुरुवातीला सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे, मन निश्चल करण्याचा प्रयत्न करणं. साधनेच्या वेळी जे बाहेरचे विचार येतात, मनातली ती नेहमीची धांदल सुरू असते, ती चलबिचल थांबवणं आवश्यक आहे.
लगेच जमेल असं नाही बहुतेक.
नाही नाही, लगेच साधेल असं नाही.
पण ही शांतता इतकी का महत्वाची आहे? म्हणजे ती अनुभवासाठी एक अट आहे का?
अगदी. जणू एक गढूळ पाण्याने भरलेला ग्लास आहे.
हां.
तो स्थिर ठेवला की हळूहळू गाळखाली बसतो आणि पाणी स्वच्छ होतं, तळ दिसतो.
बरोबर.
तसंच आहे मनाचं. मन शांत झाल्यावरच त्या सूक्ष्म उच्च जाणीवा स्पष्टपणे अनुभवता येतात, नाहीतर विचारांच्या गोंधळात त्या जाणवत नाहीत.
म्हणजे रेडिओच्या घरघरीसारखं.
अगदी तसंच. त्या गोंधळात मुख्य स्टेशन लागत नाही. म्हणूनच जर लगेच काही अनुभव आला नाही तर उतावीळ नाही व्हायचं. संयम हवा. मनाला पूर्ण शांत व्हायला वेळ लागतो, वाट पाहावी लागते, प्रयत्न करत राहावे लागतात.
तर मग या चर्चेतून आपण काय लक्षात ठेवायचं? श्रीअरविंद यांच्या पूर्ण योगासाठी काही गोष्टी महत्वाच्या दिसतात. एक म्हणजे स्वतःला त्या ईश्वरी तत्वासाठी खुलं करणं, त्यावर श्रद्धा ठेवणं आणि तीव्र ओढ म्हणजे अभीप्सा बाळगणं.
हम्म. बरोबर.
त्यासाठी मग प्रार्थना किंवा एकाग्रतेसारखे मार्ग वापरणं. आणि या सगळ्यासाठी सुरुवातीला तरी मन शांत करण्याचा प्रयत्न करणं आणि
संयम ठेवणं. अगदी बरोबर. थोडक्यात ही एक एक आंतरिक मशागत आहे. याला वेळ द्यावा लागतो, सातत्य लागतं. घाई करून नाही चालणार इथे. हा एक प्रवास आहे, त्याची सुरुवात आहे ही.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.